भविष्य काळामध्ये आपल्याला पुन्हा नैसर्गिक शेतीकडे वळावं लागेल आणि शेणाच्या माध्यमातून, मूत्राच्या माध्यमातून काही ऑर्गॅनिक औषधे तयार करून आपल्याला शेतीमध्ये त्याचे प्रयोग करावे लागतील, ज्याची किंमत या ठिकाणी आपल्याला निश्चितपणे दुधापेक्षा अधिकची मिळेल. अशा प्रकारची परिस्थिती भविष्यकाळामध्ये निर्माण करावी लागेल. त्याशिवाय शेतकरी सर्वाईव्ह होणार नाही. आणि रासायनिक पद्धतीने आपण शेती तयार करत असल्यामुळे रासायनिक पदार्थांमुळे आपल्या शरीरावर आणि ज्या ज्या कंझ्युमर लोकांनी त्याचा वापर केला त्यांच्या संपूर्ण खाद्यावर, त्यांच्या इमेजवर या ठिकाणी खूप मोठा परिणाम झालेला आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये रोगाचा प्रादुर्भाव हा या ठिकाणी समाजामध्ये आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यामुळे रासायनिक शेतीकडे डायव्हर्ट होऊन आपण पुन्हा एकदा नैसर्गिक शेतीकडे वळायला पाहिजे. एकच त्यामध्ये सस्टेनेबल फार्मिंग जर करायचं असेल तर दोन पैसे उत्पन्न जास्त मिळालं तरच या ठिकाणी शेतकरी त्याच्याकडे वळू शकतो, अन्यथा शेतकऱ्यांना सुद्धा आर्थिक विवंचनेमध्ये या ठिकाणी सामोरं जावं लागतं. त्यामुळे उत्पादन खर्च कमी आणि उत्पादकता, क्वालिटी उत्पादकता ज्याला आपण म्हणतो ती वाढवून आणि त्याचा दर या ठिकाणी जर वाढवला तर निश्चितपणे आपल्याला सस्टेनेबल फार्मिंग करता येईल, व्यवस्थित फार्मिंग होईल आणि त्या फार्मिंगमधून शेतकऱ्याला दोन पैसे मिळतील. अशा प्रकारचं नियोजन भविष्यकाळामध्ये आपल्याला करावं लागेल. मग त्यासाठी दूध संस्थेचा धंदा असेल, पणन विक्री केंद्र असतील, कृषी विभाग असेल आमचा, या सगळ्यांची साखळी या ठिकाणी जोडावी लागेल. कारण शेवटी विक्री केल्याशिवाय शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत नाही. कितीही माल उत्पादित केला, कितीही दूध उत्पादित केलं, कितीही क्वालिटी दर्जाचं उत्पादन निर्माण केलं, पण त्याला विक्रीचे केंद्र व्यवस्थित मिळाले नाही आणि विक्रीला भाव व्यवस्थित मिळाला नाही तर त्या शेतकऱ्याला दोन पैसे मिळू शकणार नाही. त्या शेतकऱ्यांची शेती ही सस्टेनेबल होणार नाही किंवा त्या ठिकाणी 100% शाश्वती त्याला त्या धंद्यामध्ये मिळणार नाही. आणि मग शाश्वती मिळवण्यासाठी त्याला दोन पैसे या ठिकाणी उत्पन्न मिळणं अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थानं भविष्यकाळात प्रयत्न करावे लागणार आहे. आजच्या घडीला सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालाय तो मनुष्यबळ. शेतीवर काम करण्यासाठी मजूर मिळत नाही, मनुष्यबळ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेती दिवसेंदिवस महागत चालली. कुठल्या लागवडीसाठी माणसं मिळत नाही, काढणीला आणि या सगळ्या गोष्टीसाठी जी काही मजुरांची या ठिकाणी आवश्यकता होती ती दुर्दैवानं हळूहळू या ठिकाणी कमी होत चालली. लोकसंख्या वाढते, लोकसंख्या भरमसाठ वाढते, पण या ठिकाणी शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग आहे तो वर्ग हळूहळू या ठिकाणी कमी व्हायला लागला आहे. त्याचं कारण शेती परवडत नाही, शेतीमध्ये दोन पैसे या ठिकाणी मिळत नाही, अशा प्रकारचा समज आमच्या शेतकरी बांधवांचा झालेला आहे. आणि शेवटच्या क्षणाला शेतकरी आमचा म्हणतो की शेती आम्हाला परवडत नाही. त्याचं कारण फक्त एकच आहे की त्याला दोन पैसे, त्याला शाश्वती मिळेल असे दोन पैसे मिळण्याची व्यवस्था या ठिकाणी आपण सरकारमार्फत उभी करू शकलो नाही. हे खऱ्या अर्थानं खंत आहे, हे खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून विक्री व्यवस्था प्रबळ केल्याशिवाय, उत्पादकतेला फार या ठिकाणी महत्त्व प्राप्त होणार नाही. त्यामुळे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन, जास्त उत्पादन आणि विक्रीची व्यवस्था यांची मूल्य साखळी जर आपण निर्माण केली आणि त्या साखळीच्या माध्यमातून जर या ठिकाणी आपण एकमेकाला जोडलं गेलो तर आणि तरच या ठिकाणी भविष्यकाळ आपल्या दृष्टीनं उत्कृष्ट होऊ शकतो. कारण आजच्या घडीला देशामध्ये किती दूध कन्झम्पशन लागतं, किती दुधाचा वापर आपण होतो, किती दूध प्रत्यक्षात आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांकडून किंवा या ठिकाणी दूध त्या धंद्यावाल्याकडून किती मिळतं आणि प्रत्यक्षात किती दूध लागतं याचा विचार केला, मोठ्या प्रमाणामध्ये दुधामध्ये भेसळ, दुधामध्ये आर्टिफिशियल दूध तयार करणारे प्रकार, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी बघायला मिळतात. आपल्या शासनाच्या वतीनं आपण तिथे कमी पडतो. अशा प्रकारचे चौकशा, अशा प्रकारचे सेन्सेशन या ठिकाणी आधुनिक पद्धतीने या ठिकाणी निर्माण केले पाहिजे आणि चांगल्या प्रकारच्या दुधाला या ठिकाणी जास्त भाव कसा मिळेल अशा प्रकारचा प्रयत्न भविष्यकाळामध्ये होणं आवश्यक आहे. दूध धंदा हा साधा धंदा नाही. मी सुद्धा एका दूध संघाचा चेअरमन आहे. इतके वर्ष मी प्रयत्न करतोय पण अजूनही मी त्या दूध संघामध्ये सर्व्हाइव्ह होऊ शकत नाही. अजूनही आर्थिक अडचणीमध्ये संघ नवीन उभा केला, 50 कोटी रुपये खर्च केले, पण त्या संघाला पाहिजे ते उत्पन्न अजून मिळत नाही. शेतकरी सहकारी संस्थेमध्ये या ठिकाणी सहकारी संस्था स्थापन करायला तयार नाही. खाजगीचे संघ मोठ्या प्रमाणात निर्माण झाले, खाजगीमधून दोन पैसे जास्त भाव मिळतो त्यामुळे लोक तिकडे जायला लागले. यामध्ये गुजरात राज्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण होतंय. आज तसा विचार केला तर या गुजरात राज्याच्या या दूध धंद्यामुळे त्यांच्यामध्ये कोऑपरेटिव्ह धंदा एवढा जोरात आहे की त्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये त्या प्रमाणामध्ये आपण फार कमी आहोत. वास्तविक आपल्याकडे पोटेन्शियल मोठं आहे, मुंबई शहर आहे, आपण एक्सपोर्ट करू शकतो. आपण निर्यात आयात करण्यामध्ये आपण जास्त या ठिकाणी लक्ष घालतं सरकार, पण निर्यात करता आले पाहिजे, अशा प्रकारचे चांगले प्रॉडक्ट निर्माण करता आले पाहिजे. आज गोदावरी दूध संघाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये बाय प्रॉडक्ट निर्माण केले, त्यांचं मार्केटिंग केलंय, पण तरीसुद्धा मला पाहिजे त्या अपेक्षेने या ठिकाणी संघाचा जो काही नफा आणि फायदा व्हायला पाहिजे तो अद्याप या ठिकाणी प्राप्त होऊ शकला नाही. कारण सरकारचं छत्र या ठिकाणी किंवा सरकारच्या योजना पाहिजे त्या पद्धतीमध्ये या ठिकाणी खालच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे यासाठी भविष्यकाळामध्ये आपल्याला खूप प्रयत्न करावे लागतील. सरकारमध्ये असताना जास्तीत जास्त शेतकरी हिताचे निर्णय कसे घेतले जातील, शेतकऱ्यांचे फायदे कसे होतील, सहकारी संघ मजबूत कसे होतील आणि त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांना दोन पैसे जास्त कसे मिळतील हा विचार भविष्यकाळामध्ये आपल्याला करावा लागेल आणि ती करण्याची जबाबदारी आमच्या सर्वांची, आपल्या सर्वांचीच आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. राजेशजी परजणे यांनी अण्णांचा वारसा चालवत असताना या दूध संघाला मूर्त स्वरूप प्राप्त केलंय. अनेक वेळा अनेक ठिकाणी सातत्याने ते पुढाकार घेतात, पुढे असतात. आणि राधाकृष्ण विखे साहेब माझे मित्र आहेत, माझे नेते आहेत स्वतःचे, ते कधीही या ठिकाणी काही काम सांगितलं तर ते कधी नाही म्हणत नाही. अतिशय अभ्यासू आणि होतकरू असं व्यक्तिमत्व विखे साहेबांच्या माध्यमातून या नगर जिल्ह्याला मिळालेलं आहे. त्यामुळे त्यांचाही आपण सकारात्मक दृष्टिकोनातून वापर करून घेतला पाहिजे.
आपल्या जिल्ह्याचीच नव्हे तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल या दृष्टिकोनातून त्यांचे विचारसुद्धा खूप या ठिकाणी मौलिक आणि मार्गदर्शक ठरणार आहेत. भविष्यकाळ हा आपल्याला सर्वांना चांगलाच या ठिकाणी जावो यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहेत. सरकार प्रयत्नशील आहे. सरकारचे माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सरकारमध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारची घोडदौड करण्याचा प्रयत्न करतोय. शेतीमध्ये सुद्धा फार आमूलाग्र बदल या ठिकाणी भविष्यकाळात घडणार आहे. मॅनलेस शेती कशी करता येईल याचा आम्ही विचार करतोय. ट्रॅक्टर चालवता आला ना, ट्रॅक्टरला एकदा तुमच्या त्या शेताचं मोजमाप दिलं गेलं, 1 एकर असेल, 2 एकर असेल, 2.5 एकर असेल, 5 एकर असेल, ते मोजमाप दिल्यानंतर ते ट्रॅक्टर ऑटोमॅशनमध्ये एक माणसाने त्या ठिकाणी शेती केली पाहिजे. तो ऑटोमॅटिक ट्रॅक्टर संपूर्ण या ठिकाणी राऊंड मारून स्प्रेइंग असेल म्हणा किंवा खतं टाकण्याची पद्धत असेल म्हणा किंवा सगळ्या गोष्टीमध्ये या ठिकाणी त्याने काम केलं पाहिजे. एवढंच नव्हे तर आपण ऊस उत्पादक शेतकरी आहोत. हार्वेस्टरच्या संदर्भामध्ये मी की दिल्लीला या ठिकाणी मीटिंग माननीय नितीन गडकरी समोर घेतली आणि त्यांनी सांगितलं की हार्वेस्टरला आपण अनुदान 30 लाख रुपये देतो. आज हार्वेस्टरची किंमत 1 कोटी आणि काहीतरी 15-20 लाखापर्यंत आहे. तर तुम्ही पण 10-15%, 5% लोकांकडनं शेतकऱ्यांकडनं घ्या आणि शेतकऱ्यांना हार्वेस्टर या ठिकाणी उपलब्ध करून द्या. आम्ही मात्र 30 लाखापेक्षा जास्त तुम्हाला सबसिडी देऊ शकणार नाही. मी म्हणलं राज्य सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणात सबसिडी देणार नाही. आम्ही पूर्वी 20 लाख रुपये सबसिडी देत होतो, आता फार झालं तर केंद्र सरकारच्या बरोबरीने आम्ही सबसिडी देतो, 60 लाख रुपये देतो. एक तर कारखान्याने पुढाकार घेतला पाहिजे किंवा एक तर सहकारी संघाने पुढाकार घेतला पाहिजे किंवा गावातल्या सोसायटी असतील मोठमोठ्या त्या सोसायट्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, त्यांना आम्ही अशा प्रकारचे हार्वेस्टर देऊ शकतो. अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी आम्ही घेतलेला आहे. परंतु तरीसुद्धा 50% अनुदान या ठिकाणी मिळतंय, परंतु ते हार्वेस्टर मोठे असल्यामुळे मोठ्या क्षेत्राला ते हार्वेस्टर लागू होतात, छोट्या क्षेत्राला हार्वेस्टर या ठिकाणी परवडत नाही, लागू होत नाही किंवा लावता येत नाही. त्यामुळे मी नवीन एक कंपनी आली आता, बँगलोरची कंपनी, 40 कंपन्या एकत्र मिळून या ठिकाणी ते नवीन संशोधन करतायत. मी ट्रॅक्टर ओरिएंटेड, ट्रॅक्टर मोल्डेड अशा प्रकारचं एक हार्वेस्टर त्यांना तयार करायला सांगितलंय की छोटा हार्वेस्टर तयार करा, छोट्या शेतीमध्ये छोट्या शेतकऱ्याला त्याचा उपयोग झाला पाहिजे. अशा प्रकारचे नवीन प्रयोग राज्यामध्ये या ठिकाणी आम्ही सुरू केले आहेत. त्यामुळे जेवढं जेवढं आपल्याला यांत्रिकीकरण करता येईल, जेवढी जेवढी शेती आपल्याला ऑटोमेशनमध्ये नेता येईल, तेवढा तेवढा विचार या ठिकाणी राज्य सरकार करणार आहे. आणि मी अनेक वेळा सांगितलंय की सरकारने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक सरकारने केली पाहिजे. शेतकऱ्यांना आम्हाला कर्ज घ्यायची गरज नाही पडली पाहिजे, शेतकऱ्यांना कोणाच्याही दारात उभं राहण्याची गरज नाही पडली पाहिजे. सरकारने पैसे टाकले पाहिजे, सरकारची जबाबदारी. ड्रिपला पैसे सरकारने दिले पाहिजे, मल्चिंग पेपरला पैसे सरकारने दिले पाहिजे, क्रॉप कव्हरला पैसे सरकारने दिले पाहिजे, गोडाऊनला पैसे सरकारने दिले पाहिजे, त्याप्रमाणे कोल्ड चेनला पैसे सरकारने दिले पाहिजे, ट्रॅक्टरला पैसे सरकारने दिले पाहिजे. सगळ्या गोष्टीची गुंतवणूक हे सरकारने शेतीमध्ये करण्याची आवश्यकता आहे.
जोपर्यंत सरकार शेतीमध्ये गुंतवणूक करणार नाही तोपर्यंत शेतकरी कर्जबाजारी होत राहील आणि तोपर्यंत त्याला उत्पादनाची शाश्वती मिळणार नाही. त्यामुळे भांडवली गुंतवणूक ही जोपर्यंत सरकार करत नाही शेतीमध्ये तोपर्यंत सरकारमध्ये अडचण निर्माण होतील. आणि म्हणून मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली, त्यांनी 5,000 कोटी रुपये प्रतिवर्षी भांडवली गुंतवणुकीसाठी या ठिकाणी कृषी विभागाला उपलब्ध करून दिलेत. 5 वर्षामध्ये 25,000 कोटी रुपये या ठिकाणी आम्ही त्यामध्ये गुंतवणूक करणार आहोत. निश्चितपणे चांगलं वातावरण या ठिकाणी उभं राहील. खरं म्हणजे परदेशामध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा परदेशातली शेती जेव्हा बघतो त्या शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग हा 5% आत आहे, 3%, 4%, 5%. आपल्या देशामध्ये शेतीवरती अवलंबून असणारा वर्ग हा जवळपास 50% पुढे, 50% आसपास आहे. तर 50% आपली जर अवलंबून त्याच्यावर असेल तर आणि त्या ठिकाणी परदेशामध्ये 100% गुंतवणूक ही या ठिकाणी त्या त्या ठिकाणची सरकार करतात. आपल्या देशामध्ये तसं होत नाही, परंतु टप्प्याटप्प्याने 25%, 50%, 75% आणि 80% गुंतवणूक ही सरकारने अनुदानाच्या रूपाने केली पाहिजे अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहेत. लवकरात लवकर त्याला यश येईल आणि शेतकरी आमचा निश्चितपणे अतिशय समृद्ध होईल अशी या ठिकाणी अपेक्षा मी या निमित्ताने करतो.